हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes G K मध्ये. ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण म्हणजे पा भाषेची पार्श्वभूमी पाहिलेली आहे, भाषेचा इतिहास पाहिलेले आहे आणि भाषेची वैशिष्ट्ये काय आहेत हे आपण ह्या अगोदरच्या तीन व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्ण वर्ण म्हणजे काय ह्याबद्दल माहिती घेणार आहोत. वर्ण म्हणजे मुखावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना आपण वर्ण असे म्हणतो. वर्णाचा आज आपण या व्हिडिओमध्ये अभ्यास करणार करणार आहोत. आपल्या मराठी व्याकरणामध्ये पूर्वीच्या मराठी व्याकरणामध्ये एकूण अठ्ठेचाळीस वर्ण होते, आठ अठ्ठेचाळीस ध्वनी होते, अठ्ठेचाळीस वर्णांना ध्वनी चिन्ह दिलेले आहेत, त्यांना अक्षर असे म्हणतात. म्हणजे जे काही आपल्या मुखावाटे सहजरित्या उद्गारलेले जे काही ध्वनी चिन्ह आहेत व म्हणजे मुखावाटे जे काही सहज निघालेले वर्ण आहेत त्यांना वर्ण असे, मुखावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना वर्ण असे म्हणतात. वर्णमध्ये एकूण अठ्ठेचाळीस वर्ण होते, परंतु आजच्या आधुनिक मराठी व्याकरणमध्ये एकूण आज बावन्न वर्ण आहेत. परंतु आज आपण फक्त ते जे काही अठ्ठेचाळीस वर्ण आहेत त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. अठ्ठेचाळीस वर्ण कोणते आहेत, कोणते वर्ण आपल्याला अभ्यासायचे आहेत, कोणते अठ्ठेचाळीस वर्ण आहेत त्याबद्दल आपण आज ह्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. चला मग अभ्यासू वर्णमाला. वर्णमालात एकूण पहिले जे वर्ण आहेत अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लु, ए, ए, ओ, औ हे एकूण बारा स्वर आहेत. अम आणि आहा हे दोन स्वरादी आहे. स्वरादी म्हणजे अनुस्वर आणि विसर्ग यांच्या समोर अगोदर ह्यांच्या अगोदर येणारा जो वर्ण आहे तो अगोदर स्वर आहे. वर्ण जो आहे स्वर आहे, त्यासाठी त्याला स्वरादी म्हणतो. म्हणजे अक्षर जे काही अनुस्वर आणि विसर्ग आहे, विसर्ग आणि अनुस्वरच्या अगोदर स्वर येते म्हणजे त्याला स्वरादी असे म्हणतात. म्हणजे अनुस्वर आणि विसर्गाच्या अगोदर येणारा जो वर्ण आहे त्याला स्वर वर्ण आहे म्हणून स्वरादी असे म्हणतात. क, ख, ग, घ, ग, च, छ, ज, झ, य, ट, ठ, ड, ढ, न, थ, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ हे एकूण चौतीस वर्ण आहेत. ह्या चौतीस वर्णांना व्यंजने असे म्हणतात. व्यंजने म्हणजे हे जो व्यंजन आहेत व्यंजनांना हलंत चिन्हापासून दाखवतात. हलंत चिन्ह असेल तरच त्यांना व्यंजन असे म्हणतात, नाही तर त्यांना अक्षरे असे म्हणतात. व्यंजन दाखवण्यासाठी हलंत चिन्ह असणे खूप आवश्यक आहे. हलंत चिन्ह असेल तरच त्यांचा त्यांचा उच्चार अपूर्ण होतो त्यांना व्यंजने असे म्हणतात. त्यासाठी आपल्याला व्यंजन दाखवण्यासाठी हलंत चिन्ह असणे आवश्यक आहे. एकूण बारा स्वर, दोन स्वरादी आणि चौतीस व्यंजने मिळून आपला वर्णमाला पूर्ण होतो. म्हणजे एकूण बारा स्वर आहेत, दोन स्वरादी आहेत आणि बाकीचे जे चौतीस आहेत ते व्यंजने आहेत. व्यंजने म्हणजे ज्याचा अर्थ अपूर्ण होतो त्याला व्यंजने असे म्हणतात. अपूर्ण अर्थांच्या वर्णांना आपण व्यंजने असे म्हणतो. व्यंजन दाखवण्यासाठी आपल्याला त्याचा पाय मोडून हलंत करून ते चिन्ह आपण दाखवतो, त्याला व्यंजन असे म्हणतात. एकूण वर्णमालेत चौतीस व व्यंजने आहेत, म्हणजे बारा स्वर, दोन स्वरादी आणि बाकीचे चौतीस जे आहेत ते व्यंजने आहेत. म्हणून बारा स्वर अधिक दोन स्वरादी अधिक दोन अधिक चौतीस व्यंजने मिळून एकूण आपल्या वर्णमालेत वर्णमालेत अठ्ठेचाळीस वर्णांचा माला तयार होतो. म्हणून आपला हे अशा प्रकारे हे अगोदरच वर्णमाला अठ्ठेचाळीस वर्णांचा आहे.